C Marathi, चर्चाही होणारच.
अब्दुललाट तालुका शिरोळ येथील चैतन्य public school and junior college सैनिक पॅटर्न निवासी शाळेत आज गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली आहे. कार्यक्रमाची सुरुवात सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलनानं झाली. शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी रंगीत फुलं देऊन आपल्या गुरुजनांचा सन्मान केला. शाळेच्या सांस्कृतिक गटानं गुरुशिष्य परंपरेवर विद्यार्थ्यांना माहिती दिली. काही विद्यार्थ्यांनी गुरुवंदना आणि श्लोक पठण केले. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना गुरुपौर्णिमेचं महत्त्व समजावून सांगितलं. व्यास पौर्णिमेचे ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व सारंगी सर यांनी सांगितलं. महर्षी वेद व्यास यांच्या कार्याचा उल्लेख करण्यात आला. शाळेच्या सर्व शिक्षकांनी संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दशरथ काळे सर, मुख्याध्यापक शरद काळे सर यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. विद्यार्थ्यांनी आपल्या आवडत्या शिक्षकांबद्दल मनोगत व्यक्त केलं. विद्यार्थ्यांनी गुरूंच्या आशीर्वादानं यशस्वी होण्याचा संकल्प केला. शाळेच्या प्र- ग्रंथालयात गुरूंच्या पुस्तकांचं प्रदर्शन झालं. कार्यक्रमात सर्वांनी एकत्रितपणे प्रार्थना केली. शाळेच्या प्रांगणात उत्साहाचं वातावरण होतं. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. शाळेच्या व्यवस्थापन समितीनं कार्यक्रमाचं आयोजन केलं. विद्यार्थ्यांनी गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या व शाळेच्या सभागृहात सर्वजण एकत्र आले. कार्यक्रमात शिस्त आणि आनंद दिसून आला. गुरुशिष्य परंपरेचं महत्त्व अधोरेखित करण्यात आलं. शाळेच्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली व कार्यक्रमाची सांगता गुरुब्रह्मा या श्लोकाने झाली. सी मराठीसाठी प्राध्यापक सचिन बेलेकर, चैतन्य स्कूल, अब्दुललाट.